एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रचंड रखडल्या आहेत. अनेक नगरपालिका आणि महानगरपालिकांमध्ये गेली 7 ते 8 वर्ष लोकप्रतिनिधी नाहीत. अशावेळी 31 जानेवारी 2026 पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात असा आदेश उच्च न्यायालयानं दिला होता. त्यानुसार नगरपालिका निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला. तर जानेवारी महिन्यात महानगरपालिकांच्या निवडणुका होतील अशी अटकळ आहे. अशा परिस्थितीत आज आणखीन एक बातमी आली आहे. सध्याच्या आणि आगामी निवडणुकीमध्ये आरक्षणाच्या 50% मर्यादेचं उल्लंघन झाले अशी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाली आहे. त्याबाबत येत्या 17 नोव्हेंबरला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. त्यामुळं पुन्हा एकदा महापालिकांच्या निवडणुका लांबणीवर जातात की काय अशी चर्चा सुरू झाली आहे.
विकास गवळी नामक व्यक्तीनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. सध्याच्या नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीत आणि आगामी महापालिका निवडणुकीत 50% आरक्षण धोरणाचं उल्लंघन होत आहे असा आक्षेप या याचिकेमध्ये आहे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्राचे मुख्य सचिव आणि महसूल तसंच नगरविकास खात्याच्या सचिवांना नोटीस बजावली असून 17 नोव्हेंबरपर्यंत आपलं म्हणणं मांडण्याचे आदेश दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयात 17 नोव्हेंबरला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेतील आरक्षण मर्यादेबद्दल सुनावणी होणार आहे. या बातमीनंतर संपूर्ण राज्यात खळबळ उडाली असून पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना ब्रेक लागणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. एकीकडं राज्यातील नगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर झालं असून इच्छुकांनी उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात केली आहे. लवकरच जिल्हा परिषद निवडणूक जाहीर होईल आणि जानेवारी महिन्यात राज्यातील 28 महापालिकांच्या निवडणुका होतील अशी दाट शक्यता आहे. पण त्याचवेळी डिसेंबर महिन्यात होणारं राज्य विधिमंडळाचं अधिवेशन, फेब्रुवारी महिन्यापासून सुरू होणाऱ्या 12वी आणि 10वीच्या परीक्षा, सलग निवडणुकांमुळे पोलीस आणि महसूल यंत्रणेवर येणारा ताण अशा अनेक कारणांमुळे महापालिका निवडणूक मार्च महिन्यात होईल असं काही छातीठोकपणे सांगत आहेत. तर दुसरीकडं सर्वोच्च न्यायालयानं आरक्षणाच्या मर्यादेचं उल्लंघन होत आहे हा आक्षेप मान्य केला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची संपूर्ण प्रक्रियाच ठप्प होऊ शकते. त्यातून पुन्हा या निवडणुका लांबणीवर जातील आणि इच्छुकांचा जीव टांगणीला लागेल अशी सुद्धा शक्यता आहे. तुर्तास 17 नोव्हेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयात होणाऱ्या सुनावणीकडे लक्ष लागून राहिलंय.